खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो. बैलपोळा हा सण आपल्याकडे पाळण्याची पद्धत आहे पूर्वीच्या काळापासून. या सणामागं खूप मोठी तत्व आहे, शास्त्रीय तत्व आहे, परंपरा आहेत. आपल्या रूढी परंपरा या आपण सर्व लोकांनी पाळल्या पाहिजेत, असंही मला तुम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आज बैलाला नटवतात, सजवतात, कारण बैल शेतकरी दादांचा खरा पोशिंदा असा आहे. तर बैल आला की त्या अनुषंगाने गाईचा विचार आला, त्या अनुषंगाने म्हशीचा विचार आला, पशुपालनाचा विचार आला. तर बरेच लोक असे आम्हाला प्रश्न विचारत असतात की गाईचं दूध चांगलं की म्हशीचं दूध चांगलं, म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने गाईचं दूध चांगलं का वाईट, म्हशीचं दूध चांगलं का वाईट, तुपानं कोलेस्ट्रॉल वाढतो का, असा प्रश्न बऱ्याच लोकांना असतो. तुपानं कोलेस्ट्रॉल वाढतो का, ह्याही प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर माझं सर्वांना विनंती अशी आहे की तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पाहावा, टिकून राहा. एक साधारण 7 ते 8 मिनिट, 7 ते 8 मिनिट टिकून राहिला तर आपल्याला बऱ्याच गोष्टींचा उलगडा निश्चित होऊन जाईल. दूध हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. दुधामुळं आपल्या शरीराला शक्ती येते. दूध फक्त लहान वयात, फक्त म्हातारपणात प्यायचं नसतं, तर तुम्ही दूध हे दररोज पिण्याचं गोष्ट आहे. कारण गाईच्या दुधाला अमृताची अशी उपमा दिलेली आहे. जसं अमृत तसं आपल्या म्हणजे देवादिकांना अमृत महत्वाचं, तसं मनुष्य प्राण्यांना दूध, ताक, लोणी, तूप हे महत्वाचं, म्हणजे अमृताची अशी तुलना केलेली आहे. तर उकड्याचं दूध चांगलं असतं का हो, असा प्रश्न बरेच लोक विचारतात. आम्ही उकड्याचं दूध घेतोय, मग सकाळचं घ्यायचं, संध्याकाळचं घ्यायचं. ज्या लोकांना शरीर चांगलं आहे, शरीर मजबूत आहे, ताकद आहे, ज्यांना कफाचे त्रास होत नाही, त्यांनी सकाळचा उकडा घ्या. का तर त्यांचं शरीर हे दूध पचवलं जातं. रात्रभर गाई, शेळ्या किंवा मेंढ्या किंवा म्हैस एका ठिकाणी बसते, त्यामुळे हे दूध पचायला जड असतं. ज्यांना पचन त्रास आहेत, ज्यांना पचनाचे त्रास आहेत, शरीर थोडंसं हे असतं, दूध पचलं जात नाही, सर्दी होतो, खोकला होतो, लहान मुलं आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत, गरोदर स्त्री असतील, स्तनदा माता असतील, तर त्यांनी संध्याकाळचं उकड्याचं दूध घ्यावं. का? त्याचं कारण सांगतो. कारण गाई म्हशी या दिवसभर चालतात बघा, फिरतात. कारण शेतकरी दादा काय करतो की खायला टाकतात. आता बघा पावसाळी दिवस आहे, त्यामुळं चारा मुबलक प्रमाणात असतो, त्यामुळं बाहेर गवत वगैरे खाण्यासाठी शेळ्या, गाई, म्हशी जात असतात. त्यामुळं संध्याकाळचं दूध हे पचायला हलकं असतं. तर ते त्या अनुषंगाने तुम्ही संध्याकाळ दूध घ्या असं मला सर्व लोकांना सांगायचं आहे. दूध हे थंड असतं, लोणी हे थंड असतं, तूप हे थंड असतं, ताक हे गरम असतं.
दही हे गरम असतं, सांगायला लागतं. ज्यांना मुळव्याध त्रास आहे, ज्यांना मोडाचा त्रास आहे, हातापायाची आग होते, हातापायाची जळजळ होते, संडास करताना रक्त पडतंय, फिशरचा त्रास आहे, आग आहे, त्या लोकांनी ताक पिऊ नये असं मला या ठिकाणी सांगतो. ज्यांच्या नाकातोंडातून रक्त पडत आहे, गर्भिणी माता आहे, स्तनदा माता आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, मे महिन्यामध्ये ताक हे विचारपूर्वक प्यावं असं शास्त्र सांगतं. तुम्ही दूध हे पिताना त्यात हळद टाकून जर पिली तर दुधाचे गुणधर्म वाढतात. कारण हळद हे निर्जंतुक, हळद हे आपल्या सर्व लोकांना माहिती आहे की हळद हे सर्व जंतूंना मारतं किंवा हळद हा आपल्या शरीर शुद्ध करतं, हळद हे रक्त शुद्ध करतं, हळद हे कडू असल्यामुळे रक्त शुद्ध करतं, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे दूध हळद पिला तरी तुमचं शरीर चांगलं होऊन जाईल. तुम्ही आजकाल बघा, बैलपोळ्याच्या अनुषंगाने काही गोष्टी सांगतो. आता शर्यत चांगली का वाईट असा प्रश्न ज्यावेळेला निर्माण होतो त्यावेळेला बरीच लोकं सांगतात की बैलावरती म्हणजे बैलाला मारलं जातं त्यामुळे शर्यत नको. काही लोकं म्हणतात शर्यत हवी. परंतु माझं तुम्हाला सर्व लोकांना असं सांगणं आहे की त्या अनुषंगाने का होईना बैलांचं जतन केलं जातं आहे, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. नाहीतर बैल हे पूर्वीच्या काळी थोडी कमी होती. आता खिल्लार जे काही बैल आहेत ते बैलांचं प्रमाण हे वाढलेलं आहे केवळ शर्यतीमुळं. शर्यतीमुळं बैल हे जतन केले जात आहेत. बाहेर ज्यावेळेला बैल गाई हे फिरताना दिसतात त्यावेळेला आम्हाला खूप वाईट वाटतं. वाईट वाटतं या गोष्टीचं की बैल गाई हे जगले गेले पाहिजेत. आजकाल पुंगनूर जातीच्या गाईचं प्रस्थ भयंकर वाढलेलं आहे. त्या पुंगनूर जातीचं प्रस्थ इतकं वाढलेलं आहे की आम्ही एकदा चौकशी केली होती की लाख 1.5 लाख रुपये किंमत आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. गायींचं दूध हे चांगलं आहे, गाई पाळायला सुद्धा चांगले आहे. परंतु माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे, आग्रहाची विनंती आहे की कोकणामध्ये कोकण गिड्डा म्हणजे पुंगनूरसारख्याच गायी असतात, परंतु त्या गायीचं महत्त्व बऱ्याच लोकांना नाही. खायलासुद्धा चारा कमी लागतो. पुंगनूर गायीसारख्या असतात, तर त्या गायी या गायींचं जतन व्हावं त्या अनुषंगाने मी व्हिडिओसुद्धा देत असतो, बऱ्याच लोकांना माहिती सांगत असतो. तर कोकण गिड्डा या गायीचं संवर्धन व्हावं या हिशोबाने तुम्ही त्याचं जतन करा. आपल्या घरामध्ये कुत्री मांजरी लेपटाळण्यापेक्षा गायी जर तुम्ही जतन केल्या तर त्याचा फायदा 100% होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयीची तुम्ही अवश्य कमेंट करा. माहिती बऱ्याच लोकांपर्यंत लाईक करून शेअर करा अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. बऱ्याच गोष्टी.